खरं म्हणजे मी मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण मी जाहीरपणे सांगितलं होतं की आरक्षण देणार, दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला दिलं. आजही ते आरक्षणाचा लाभ मराठा समाजाला मिळतोय. त्याचबरोबर कुणबी नोंदी शोधण्यासाठी जस्टिस शिंदे कमिटी आपण गठीत केली, ती देखील आजही काम करते आहे आणि लाखो कुणबी नोंदी देखील त्याच्यामध्ये सापडलेल्या आहेत, त्याचा देखील लाभ त्यांना होतोय. त्याचबरोबर मग सारथीच्या माध्यमातून देखील विविध कोर्सेस आपण सुरू केले, त्याचा देखील समाजाला फायदा होतोय. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ जे आहे त्या माध्यमातून देखील जवळपास हजारो तरुणांना रोजगार रोजगारासाठी आपण बिनव्याजी कर्ज जे दहा लाखाची मर्यादा होती ती पंधरा लाख रुपये आपण केली, ते देखील आपण तो लाभ त्यांना देतोय. आणि त्याचबरोबर हॉस्टेलचा विषय आहे, हॉस्टेलचं देखील जे काही आपण हॉस्टेल जोपर्यंत त्यांना मिळत नाही, काही ठिकाणी हॉस्टेल उभी राहिली, ज्या ठिकाणी हॉस्टेल उभी नाही त्यांना दर महिन्याचं भाडं देखील विद्यार्थ्यांना आपण देतोय. अशा अनेक योजना आपण म्हणजे आज याच योजनांमधून U P S C M P S सीमध्ये मुलं पुढे जात आहेत आणि स्वतःच्या पायावर उभं राहत आहेत, रोजगार मिळतोय. त्यामुळे सर शासन म्हणून आम्ही जे जे काही प्रयत्न केले अडीच वर्षामध्ये ते तर मराठा समाजासमोर आहेत. आणि पूर्वी दोन हजार सोळामध्ये सतरामध्ये देखील जेव्हा देवेंद्र फडणवीसजी जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळेस देखील मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं आणि मराठा समाजाला आरक्षण दिलं ते हायकोर्टामध्ये टिकलं देखील, परंतु सुप्रीम कोर्टामध्ये काही लोक गेली त्याच्या विरोधामध्ये आणि सुप्रीम कोर्टामध्ये महाविकास आघाडी ज्या पद्धतीने बाजू मांडण्याची आवश्यकता होती त्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं, ते सुप्रीम कोर्टामध्ये त्यांना अपयश आलं, ही वस्तुस्थिती आहे. आणि ज्या पद्धतीने त्या आरक्षणासाठी प्रयत्न करायला पाहिजे होते, लक्ष द्यायला पाहिजे होतं, दुर्दैवाने तशा प्रकारचं ते झालं नाही. आणि पण मी मुख्यमंत्री पुन्हा झाल्यानंतर आरक्षण मात्र दहा टक्के दिलेलं आहे. त्यामुळे मराठा समाज बांधव भगिनींना माझी एकच नम्र विनंती आहे की जे जे काही आम्हाला करता येईल ते समाजासाठी आम्ही केलंय, यापुढेही करू. परंतु एवढंच आहे की समाजा समाजामध्ये कुठे तेढ निर्माण होणार नाही. ओबीसी समाजाचं कुठलंही आरक्षण कमी करून मराठा समाजाला मिळावं अशी मराठा समाजाची देखील भूमिका नाही आहे आणि ती नसावी.
परंतु मराठा समाजाला म्हणजे कुणाचंही आरक्षण, ओबीसी समाज असेल, इतर कुठलाही समाज असेल, त्यांचं आरक्षण कमी करून कुठल्याही समाजाला म्हणजे याचं काढून त्याला देणं हे खरं म्हणजे करताही येणार नाही. पण मराठा समाजाला जे जे काही करता आलं ते केलंय. यापुढे देखील त्यांनी जे योग्य आहे, जे आपल्याला कायद्याच्या चौकटीत बसून जे देण्यासारखं आहे, कायद्या आणि कायद्याच्या चौकटीमध्ये नियमामध्ये बसून आपल्याला जे काही न्याय आहे मराठा समाजासाठी ती देण्याची भूमिका सरकारची आजही आहे. आणि म्हणून अनेक योजना ज्या ओबीसी समाजाला जे काही फायदे मिळत आहेत ते देखील मराठा समाजाला आर्थिकदृष्ट्या जे ज्या माध्यमातून आर्थिक मराठा समाज जो आहे आर्थिक आणि सामाजिक मागासलेला आहे, त्यामुळेच आपण मराठा समाजाला आरक्षण दहा टक्के दिलंय आणि ते पुढे देखील टिकलं पाहिजे, टिकवलं पाहिजे ही सरकारची भूमिका आहे. आणि त्या उपर देखील ज्या ज्या काही सूचना येतील त्या सूचना देखील सरकार लक्षात घेईल. परंतु जे योग्य आहे, कायदेशीर आहे, जे नियमात बसणार आहे, अशा प्रकारची जी काही मागणी असेल त्या बाबतीत सरकार आजही सका सकारात्मक आहे. आमची देखील आणि मुख्यमंत्री महोदयांची आमची चर्चाही झाली की जे काही देणं शक्य आहे, पण कायद्याच्या चौकटीत बसून, नियमामध्ये बसून, कुणाचंही आरक्षण कमी न करता, कुणाचंही नुकसान न करता जे जे काही देणं शक्य आहे ते त्याच्याबद्दल सरकार सकारात्मक.
जरांगेचं म्हणणं आहे की गोळ्या झाडल्या तरी हटणार नाही, मात्र एकच दिवसाचं त्यांना आंदोलन करण्यासाठी मुभा देण्यात आली आहे.
साहेब, सकाळी संध्याकाळी सहा वाजेपर्यंत
जर जर पाच वाजेनंतर हटली नाही तर शिवसेनेची भूमिका काय असणार आहे?
सरकार एक सरकार शिवसेनेची काय भूमिका सांगतो?
आपली भूमिका काय असेल संध्याकाळच्या वेळेस कायदा सुव्यवस्था?
सरकार सरकार म्हणून गोळ्या घालण्याचं काम सरकारचं नाही आहे. हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, सर्वसामान्यांना न्याय देणारं सरकार आहे. म्हणून तर मी सांगतो ना की जे आम्ही दिलं ते जे आज टीका करतायत त्यांनी टिकवलं नाही. त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट केली पाहिजे की काय भूमिका आहे तुमची यांच्या आंदोलनावर. आणि जेव्हा आम्ही बैठकीला बोलवतो, जेव्हा मी मुख्यमंत्री असताना, तर बाहेर तर खूप काय काय बोलाय बोलतात, समाजाला पाठिंबा पाठिंबा आणि बैठकीला येत नाहीत. ही असली दुटप्पी भूमिका का घेता? जी भूमिका आहे ती स्पष्टपणे घ्या. आणि म्हणून मराठा समाजाला न्याय देत असताना सरकार त्यांच्यावर कुठलाही अन्याय करणार नाही किंवा मराठा समाजाला न्याय देत असताना इतर कुठल्याही समाजावर अन्याय करणार नाही.
साहेब,
तर मनोज
हिंदी में शॉर्ट में
manojjarangepatil यांना आपण
जरांगेंना प-
हिंदी में हिंदी में
काय आव्हान
भेटणार आहात का?
शॉर्ट में जानना चाहेंगे.
ठाकरेंचं म्हणणं आहे की काही जण फक्त आश्वासन देतात, काही
नाही आयडिया.
आणि गावाला निघून जातात.
जण काही जण आश्वासन देतात गावात, मात्र तुम्ही शेतकरी आहात, गावची परिस्थिती माहिती आहे, तुम्ही कांदा ते बांधत की
अरे जे आरोप करतायत त्यांनी पहिलं स्वतःच्या गिरेबांमध्ये झाकून बघावं. आम्ही दिलेलं आरक्षण, महायुतीने दिलेलं आरक्षण ते मुख्यमंत्री असताना टिकवू शकले का? का दुर्लक्ष केलं? मग मराठा समाजाबद्दल किती तुम्हाला कळवळ आहे, किती तुमची भूमिका दुटप्पी आहे. मराठा समाजाचं आंदोलन लाखांचं झालं त्यावेळेस कोणी टीका केली होती सामनामधून, कोणी टिंगल केली होती? आणि म्हणून त्यांना तर बोलायचा नैतिक अधिकारच नाही आहे. त्यांनी तर ते आरक्षण टिकवलं नाही जे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या काळात दिलं गेलं होतं आणि त्यानंतर ते आरक्षण रद्द झालं. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर महायुतीने आम्ही पुन्हा दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. जे आम्ही बोलतोय ते करून दाखवतो, बोलायची पण हिंमत दाखवतात का ते? त्यांनी फक्त निग निवडणुकीची मतं घेण्यापुरतं ते राजकारण करतात. या ठिकाणी पाच हजार अधिसंख्य पदं, पाच हजार लोकांना नोकऱ्या देण्याचं काम कोणी केलं? हिंमत आम्ही दाखवली. कोर्टा त्यावेळेस देखील मुख्यमंत्री असताना काय हिंमत दाखवली नाही आता जे आरोप करतायत त्यांनी. आणि म्हणून त्यांनी आमच्यावर बोलण्याचा नैतिक अधिकार त्यांना नाही. ते सपसेल या मराठा समाजाच्या न्याय हक्कामध्ये अपयशी ठरलेले. मराठा समाज जो आहे आर्थिक आणि सामाजिक मागासलेला आहे, त्यामुळेच आपण मराठा समाजाला आरक्षण दहा टक्के दिलंय आणि ते पुढे देखील टिकलं पाहिजे, टिकवलं पाहिजे ही सरकारची भूमिका आहे. आणि त्या उपर देखील ज्या ज्या काही सूचना येतील त्या सूचना देखील सरकार लक्षात घेईल. परंतु जे योग्य आहे, कायदेशीर आहे, जे नियमात बसणार आहे अशा प्रकारची जी काही मागणी असेल त्या बाबतीत सरकार आजही सका सकारात्मक आहे. आमची देखील आणि मुख्यमंत्री महोदयांची आमची चर्चाही झाली की जे काही देणं शक्य आहे पण कायद्याच्या चौकटीत बसून, नियमामध्ये बसून, कुणाचंही आरक्षण कमी न करता, कुणाचंही नुकसान न करता जे जे काही देणं शक्य आहे ते त्याच्याबद्दल सक सरकार सकारात्मक.
जरांगेचं म्हणणं आहे की गोळ्या झाडल्या तरी हटणार नाही, मात्र एकच दिवसाचं त्यांना आंदोलन करण्यासाठी मुभा देण्यात आली आहे.
साहेब, सकाळी संध्याकाळी सहा वाजेपर्यंत त्यांना
जर जर पाच वाजेनंतर हटली नाही तर शिवसेनेची भूमिका काय असणार आहे?
सरकार एक सरकार शिवसेनेची काय भूमिका सांगता?
आपली भूमिका काय असेल? कारण संध्याकाळच्या वेळेस
सरकार म्हणून
सरकार सरकार म्हणून गोळ्या घालण्याचं काम सरकारचं नाही आहे.
कायदा सुव्यवस्था.
हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, सर्वसामान्यांना न्याय देणारं सरकार आहे. म्हणून तर मी सांगतो ना की जे आम्ही दिलं ते जे आज टीका करतायत त्यांनी टिकवलं नाही. त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट केली पाहिजे की काय भूमिका आहे तुमची यांच्या आंदोलनावर. आणि जेव्हा आम्ही बैठकीला बोलवतो, जेव्हा मी मुख्यमंत्री असताना, तर बाहेर तर खूप काय काय बोलाय बोलतात, समाजाला पाठिंबा पाठिंबा आणि बैठकीला येत नाहीत. ही असली दुटप्पी भूमिका का घेता? जी भूमिका आहे ती स्पष्टपणे घ्या. आणि म्हणून मराठा समाजाला न्याय देत असताना सरकार त्यांच्यावर कुठलाही अन्याय करणार नाही किंवा मराठा समाजाला न्याय देत असताना इतर कुठल्याही समाजावर अन्याय करणार नाही.
सर,
साहेब,
सर, हिंदी में
मनोज जरांगेंना
manojjarangepatil यांना आपण काय आव्हान
शॉर्ट में जानना हिंदी में हिंदी में
भेटणार आहात का?
करणार?
शॉर्ट में जानना
ठाकरेंचं म्हणणं आहे की का- काही जण फक्त आश्वासन देतात आणि गावाला काही जण काही जण आश्वासन देतात गावचे, मात्र तुम्ही शेतकरी आहात, गावची परिस्थिती माहिती आहे, तुम्ही कांदा ते बांधा देखील फिरता.
अरे जे आरोप करतायत त्यांनी पहिलं स्वतःच्या गिरेबांमध्ये झाकून बघावं. आम्ही दिलेलं आरक्षण, महायुतीने दिलेलं आरक्षण ते मुख्यमंत्री असताना टिकवू शकले का? का दुर्लक्ष केलं? मग मराठा समाजाबद्दल किती तुम्हाला कळवळा आहे, किती तुमची भूमिका दुटप्पी आहे. मराठा समाजाचं आंदोलन लाखांचं झालं त्यावेळेस कोणी टीका केली होती सामनामधून, कोणी टिंगल केली होती? आणि म्हणून त्यांना तर बोलायचा नैतिक अधिकारच नाही आहे. त्यांनी तर ते आरक्षण टिकवलं नाही जे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या काळात दिलं गेलं होतं आणि त्यानंतर ते आरक्षण रद्द झालं. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर महायुतीने आम्ही पुन्हा दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. जे आम्ही बोलतोय ते करून दाखवतो, बोलायची पण हिंमत दाखवतात का ते? त्यांनी फक्त निग निवडणुकीची मतं घेण्यापुरतं ते राजकारण करतात. या ठिकाणी पाच हजार अधिसंख्य पदं, पाच हजार लोकांना नोकऱ्या देण्याचं काम कोणी केलं? हिंमत आम्ही दाखवली. कोर्टा त्यावेळेस देखील मुख्यमंत्री असताना काय हिंमत दाखवली नाही आता जे आरोप करतायत त्यांनी. आणि म्हणून त्यांनी आमच्यावर बोलण्याचा नैतिक अधिकार त्यांना नाही. ते सपशेल या मराठा समाजाच्या न्याय हक्कामध्ये अपयशी ठरलेले आहेत. चला, धन्यवाद.
सर, एकूण मुंबईत मराठा मोर्चा सुरू आहे. जरांगे पाटील बसले, आज दुसरा दिवस आहे. काल आपण बघितलं तर सीएसटी असेल, तो भाग असेल, पूर्ण तिकडे मराठा मोर्चा होते. काय कसं काय बघताय सर गोष्टीकडे तुम्ही?
एकंदरीत मराठा मोर्चा आणि ओबीसी असा एकंदरीत वाद सुरू झालेला आहे.
तुम्ही
पूर्ण जातीपातीचं राजकारण या ठिकाणी महाराष्ट्रात.
नाही, मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींची उत्तरं तुम्हाला एकनाथ शिंदेच देऊ शकतो, मी नाही देऊ शकत. ते जेव्हा येतील तेव्हा त्यांना विचारा.
सर, मागच्या वेळेस सुद्धा तुम्ही म्हटलेलं की हे आरक्षण मिळणं, तुम्ही त्यांच्याजवळ समोर जाऊन बोललेलं की
तो झाला आता विषय, कळलं का? त्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत काय आहेत त्या. मला असं वाटतं याच्यावरचं उत्तर तुम्हाला जे मिळेल ते एकनाथ शिंदेच देऊ शकतो.
मुंबईकरांना मोठा त्रास होतोय. सीएसटी स्टेशन असेल या बसेस असेल आणि सर्वच लोक अडकलेले आहेत.
तो
त्याचा फटका जो आहे तो आरक्षणाचा या मुंबईकरांना.
मी पुन्हा पुन्हा माझ्याकडे ह्याचं एकच उत्तर आहे की जेव्हा एकनाथ शिंदे येतील त्यांना विचारा की मुंबईकरांना खूप त्रास होतोय, तर ते मागच्या वेळेला गेले होते ना तिकडे, बरोबर की नाही? नवी मुंबईला जाऊन त्यांनी प्रश्न सोडवला होता ना, मग हे परत का आलेत? या सगळ्या गोष्टींची प्रश्नांची उत्तर तुम्हाला एकनाथ शिंदेना विचारा.
आता निवडणुका म्हटल्या तर अनेक
झालं.
सर, एकूण मुंबईत मराठा मोर्चा सुरू आहे. जरांगे पाटील बसले, आज दुसरा दिवस आहे. काल आपण बघितलं तर सीएसटी असेल, तो भाग असेल, पूर्ण तिकडे मराठा मोर्चा होते. काय कसं काय बघताय सर गोष्टीकडे तुम्ही?
एकंदरीत मराठा मोर्चा आणि ओबीसी असा एकंदरीत वाद सुरू झालेला आहे.
तुम्ही
पूर्ण जातीपातीचं राजकारण या ठिकाणी महाराष्ट्रात.
नाही, मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींची उत्तर तुम्हाला एकनाथ शिंदेच देऊ शकतो, मी नाही देऊ शकत.
ते जेव्हा येतील तेव्हा त्यांना विचारा.
सर, मागच्या वेळेस सुद्धा तुम्ही म्हटलेलं की हे आरक्षण मिळणं, तुम्ही त्यांच्याजवळ समोर जाऊन बोललेलं की.
तो झाला आता विषय, कळलं का? त्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत काय आहेत त्या. मला असं वाटतं याच्यावरचं उत्तर तुम्हाला जे मिळेल ते एकनाथ शिंदेच देऊ शकतील.
मुंबईकरांना मोठा त्रास होतोय. सीएसटी स्टेशन असेल या बसेस असेल आणि सर्वच लोक अडकलेले आहेत.
तो
त्याचा फटका जो आहे तो आरक्षणाचा या मुंबईकरांना.
मी पुन्हा पुन्हा माझ्याकडे ह्याचं एकच उत्तर आहे की जेव्हा एकनाथ शिंदे येतील त्यांना विचारा की मुंबईकरांना खूप त्रास होतोय, तर ते मागच्या वेळेला गेले होते ना तिकडे, बरोबर की नाही? नवी मुंबईला जाऊन त्यांनी प्रश्न सोडवला होता ना, मग हे परत का आलेत? या सगळ्या गोष्टींची प्रश्नांची उत्तर तुम्हाला एकनाथ शिंदेना विचारा.